साईबाबांच्या ऐतिहासिक आणि पवित्र नगरीत शिर्डीत प्रथमच साईबाबा चौसष्टावी वरिष्ठ राष्ट्रीय शरीरसौष्ठव स्पर्धा नुकतीच पार पडली आहे. या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ठरला तो सेनादलाचा रॉबी मथेई. स्पर्धेचं उद्घाटन संत नवनाथ बाबा यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी भारतीय, आशियाई आणि आंतरराष्ट्रीय संघटनेचे सरचिटणीस डॉक्टर संजय मोरे, आयोजन समितीचे संदीप सोनवणे, ॲडव्होकेट प्रमोद जगताप, ज्ञानेश्वर काळे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष राजेश सावंत, महाराष्ट्र बॉडीबिल्डर्स असोसिएशनचे नंदू खानविलकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलन आणि बजरंगबली छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी मदन कडू, राजेंद्र सातपूरकर, सुनील शेगडे, राजेश सावंत, नारायण पाडेकर, महेश गोसावी, बापू काळे, संजय सुरवसे, मनोज गायकवाड, सोहेल शेख, राज्य संघटनेचे आणि जिल्हा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. स्पर्धेसाठी अठ्ठावीस राज्य आणि स्पोर्ट्स कंट्रोल बोर्ड असे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय तीनशे पस्तीस खेळाडू आणि एकशे पंचवीस पदाधिकारी उपस्थित होते. स्पर्धा Indian Bodybuilding and Fitness Federation यांच्या आणि डॉक्टर संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. स्पर्धेमध्ये सेनादल आणि राज्यातील अत्यंत दर्जेदार खेळाडूंनी आपला दमदार पिळदार शरीरसौष्ठवचा थरार प्रेक्षकांना प्रथमच पाहायला मिळाला. चुरशीच्या लढाईमध्ये सेनादलाचा रॉबी मैथई यानं चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा किताब पटकावून बाजी मारली. त्याला रोख एक लाख एकावन्न हजार रुपये देऊन गौरवण्यात आलं. इतर सतरा अन्य वजनी गटांमध्ये प्रत्येकी सहा अनुक्रमे पंधरा हजार, दहा हजार, सात हजार, पाच हजार आणि तीन हजार रोख रकमेचे बक्षीस देऊन खेळाडूंचा सन्मान झाला. एकूण संपूर्ण स्पर्धेमध्ये पंधरा लाख रुपयांची रोख बक्षिसं देण्यात आली. स्पर्धेकरता जवळजवळ पन्नास लाख रुपये आयोजनाचा खर्चही झालाय. दोन हजार पंचवीसमध्ये पासष्टावी साईबाबा राष्ट्रीय शरीरसौष्ठव स्पर्धा शिर्डी येथेच होणार असून रोख पन्नास लाख रुपयांची रोख पारितोषिकं देण्यात येतील, असे भारताचे आशियाई आणि जागतिक संघटनेचे सरचिटणीस डॉक्टर संजय मोरे यांनी घोषित केलं. याप्रसंगी संत नवनाथ बाबा आणि डॉक्टर संजय मोरे यांनी मनोगत व्यक्त केली.
संतांची भूमी, साईनाथ भगवान यांच्यामध्ये या शिर्डी नगरीमध्ये आज संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेव रचला पाया, उभारले देवालय. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी म्हटली जाते. हो, ज्या टायमाला या भूमीमध्ये दशरथाच्या वंशामध्ये शत जेवढे बी आपले बावळी पिंडर आहे, देह हे कमवायचं, एकच वेळे हा देह मिळत असतो. लख चौऱ्याशी फेरा फिरकर सुंदर नरतन पायारी, कमल मुख राम भजन को दिया रे. खाया पिया सुखसे सोया नाहक जमाना खोया रे, कमल मुख राम भजन को दिया रे. कहत कबीरा सुनबाई साधू.
के माध्यम से आज बहुत महत्वपूर्ण योग sixty four senior national body building championship. मुझे बहुत खुशी है कि पिछले पैंतालीस साल से मैं इस पवित्र साई चरनी आशीर्वाद के लिए आता हूँ और हर थर्सडे, एवरी थर्सडे मैं अगर प्रदेश में नहीं रहा तो शिरडी में दर्शन के लिए बाबा कहता हूँ. और आज यही बाबा के आशीर्वाद से डिस्ट्रिक्ट का एक जनरल सेक्रेटरी के माध्यम से काम शुरुआत की और भारतवर्ष के फेडरेशन में, आशियाई के फेडरेशन में चार टर्म और वर्ल्ड में दो सौ तीन कंट्री में जनरल सेक्रेटरी का काम करने का सौभाग्य बाबा के आशीर्वाद से मुझे मिला है. मुझे आप लोगों को यहाँ पे बताना चाहता हूँ कि शिरडी साई बाबा की पैंतालीस साल की नगरी और आज जो भाविक बड़े हैं.
एस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.